गोट्या गीते हा सायको किलर आहे आणि वाल्मिक कराडच्या मुलाचा सुद्धा याच्यामध्ये हात आहे असे.
हो, 100% आहे. फक्त 12 गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. महादेव मुंडे आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आका बरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय. हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचे चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी SP कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या गीते त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिक कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो, मोकामधला आरोपी. असे तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या.
यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत अतिदक्षता विभागातनं.
पुरावे नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे, म्हणून कारवाई करताय.
पोलीस हे नुसतं उत्तर देत आहेत, काहीही त्यामध्ये चौकशी करत नाही.
पुरावे नाही तसं सुद्धा.
फक्त
हे बघा, ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, 21 ऑक्टोबर 2023 पासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फडमन, दोघच लढतायत. मग पोलिसांचं SP तिथं आल्याच्या नंतर एसपीचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा 15-20 दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक DYSP ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता LCB कडे तपास दिला आणि आता सांगताय गोट्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही?
अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जी LCB आहे, LCB मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या SPनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल, असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको SPनी, त्यांना LCB ला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.
सर, धनंजय मुंडे यांची भूमिका या सगळ्यामध्ये तुम्हाला संशयास्पद वाटत नाही का? तुम्ही काही दिवसांपूर्वी एसपींचं कौतुक करत होता, परंतु DYSP असतील किंवा इतर अधिकारी असतील, हे एसपींच्याच आधिपत्याखाली येत असतात. एसपींची भूमिका संशयास्पद वाटत नाही?
SPची भूमिका संशयास्पद नाही, परंतु SP ना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे. जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते. धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंय, माझ्या डोळ्याने मी बघितलंय, महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते, कोणी कोणी ते ब्लड आणि ते हाडोकान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं?
त्यांची कार्यपद्धती कुठेतरी संशयाची
नाही, संशयाची नाही, परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्यांचं ऐकतात, हा त्यांच्या स्वभावातला दोष.